गुडघेदुखी, गुडघे सुजणे, कंबर पाठ मान दुखणे, मणक्याची चकती सरकणे, झीज होणे, हातापायांना मुंग्या येणे, संधिवात, आमवात, फ्रोझन शोल्डर किंवा पॅरालिसिस या सगळ्या वेदनांवर आता आयुर्वेदिक उपाय. विजयी भव आयुर्वेद. गुडघे व मणक्यांच्या विकारावर विशेष आयुर्वेदिक उपचार केंद्र, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा SANGLI, पुणे, त्रिमूर्ती चौक, धनकवडी, मुंबई, दादर पश्चिम. आजच संपर्क करा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. जिल्हा परिषद अध्यक्ष असताना पलूस कडेगाव तालुक्यात सातशे साठ कोटींपेक्षा जास्तीचा निधी खेचून आणला असून प्रत्येक गावाला पेयजल योजना मंजूर केली असून दोन्ही तालुक्यात आपला तुपला विरोधक न पाहता प्रत्येक घरात वैयक्तिक लाभ देऊन संधीचे सोनं केले. आता देशात नरेंद्र मोदी, राज्यात देवेंद्र फडणवीस व जिल्ह्यात पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली शासन अनेक लोककल्याणकारी निर्णय घेत असून स्थानिक स्वराज्य संस्थेवर पुन्हा एकदा भाजपा उमेदवारांना मतदानरुपी आशीर्वाद देऊन भाजपाचे उमेदवार निवडून देण्याची विनंती SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी केली आहे. ते कडेगाव तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांच्या कार्यकर्ता प्रचार बैठकीत बोलत होते. यावेळी माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, क्रांती कारखान्याचे चेअरमन शरद लाड, सर्व जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक उमेदवार प्रमुख उपस्थित होते. यावेळी क्रांती कारखान्याचे चेअरमन शरद लाड बोलताना म्हणाले की भाजपाने अनेक लोककल्याणकारी योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवल्यामुळे सर्वसामान्य जनता ही भाजपाच्या मागे ठाम असल्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली असल्याने ते सैरावैरा होऊन नेहमीप्रमाणे नोकरी व पैशाचे आमिष दाखवून जनतेची दिशाभूल करत असल्याचं शरद लाड यांनी सांगितलं. यावेळी सर्व जिल्हा परिषद उमेदवार, पंचायत समिती उमेदवार यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, seven star news.